तुम्ही मेहनत घ्या, तुम्ही काहीतरी कार्य करा, चाला, बोला. तुम्ही जागेवर असाल ना तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. थांबला तो संपला म्हणतात. तुम्ही थांबू नका, तुम्ही सातत्य ठेवा, तुमच्या कार्यात सातत्य ठेवा. म्हणजे आज माझाही मिशन कंप्लीट झाला, म्हणजे माझा मानवसेवाचा हा एक नॅशनल प्रोग्राम कंप्लीट झाला. मग आता मी बसलो का जागेवर? नाही, तुम्हाला बसून चालणार नाही, तुम्हाला तत्पर राहावं लागेल. आणि हे कशासाठी करतोय आपण, कशासाठी करतोय आपण? आता आपला संदेश काय आहे? हर घर नॅचरोपॅथी पोहोचाना है. संदेश काय आहे? हर घर नॅचरोपॅथी पोहोचाना, हा संदेश दिला आपण. त्याच्या पुढचा आमचा सर ते अर्ध वाक्य आहे, पूर्ण वाक्य जर मी केलं तर त्याचं पूर्ण वाक्य सर असं होते, हर घर नॅचरोपॅथी पोहोचाना है. पुढे सांगा विद्यार्थी, रोगमुक्त भारत बनाना है.
रोगमुक्त भारत बनाना है.
म्हणजे आज जर रोगमुक्त भारत जर करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? नॅचरोपॅथी घरोघरी पोहोचावं लागेल. हां, आता रोगमुक्त भारत जर तुम्ही विषय मांडला तर मग विचार करा की भारताची जनता जी आहे किती पर्सेंट असेल हो की ते बिमार आहे? किती पर्सेंट जनतेची तब्येत खराब आहे? किती पर्सेंट असेल तुम्हाला असं वाटतं? तुमच्या घराचा विचार करा की आपल्या घरात किती लोक बिमार आहेत. आपलं घर म्हणजे आपला देश. आपल्या घरात किती आहेत म्हणजे आपल्या देशात किती आहेत, सरासरी लागून नाही. मग आपल्या घरात किती बिमार आहे?
ऑलमोस्ट.
किती बिमार आहे? बिमार म्हणजे पोट बाहेर आला बिमार आहे, चष्मा लागला बिमार आहे, केस पांढरे झाले बिमार आहे, म्हणजे काहीतरी झालं असेल, बदल झाला म्हणजे बिमार आहे. हा, मग त्याला मोठा रोग असेल तरी तो बिमार आहे. मग त्याची तब्येत खराब झाली म्हणजे याचा अर्थ की काहीतरी कमी अधिक आहे. मग असे प्रत्येक घरात किती लोक आहेत? असं वाटत नाही का पन्नास टक्के आपला भारत बिमार आहे? पण ही मानसिक बिमारी आहे ती तुम्हाला दिसणार नाही <laughs> बिमार आहे म्हणून. हे दिसेल चांगला आनंदी दिसतो, पण तो मानसिक बिमार असू शकतो. तर या सगळ्यातून आपल्याला जर बाहेर काढायचं असेल तर ही नॅचरोपॅथी घरोघरी पोहोचावं लागेल. आणि डॉक्टर पाटील एकटे नॅचरोपॅथीला घरोघरी पोहोचू शकत नाही, स्पष्ट सांगतोय मी तुम्हाला. म्हणून हे संमेलन आहे की तुम्ही पोहोचवा, सगळे मिळून पोहोचवा, एकत्र येऊन पोहोचवा. एकत्र आलो आपण तर ते नॅचरोपॅथी घरोघरी, योग आणि नॅचरोपॅथी घरोघरी पोहोचू शकतो. आता सर आम्ही योग लावणार होतो.